आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. घर बांधकामासाठी पैसे आणि वंशाला दिवा पाहिजे म्हणून सुनेचा छळ, सोनमने मुलीची हत्या करत स्वतः केली आत्महत्या. वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच पनवेलमधील पेटाली गावातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. पेटाली गावातील सोनम केनी या तरुणीला घर बांधकामासाठी 20 लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी अतोनात छळ करण्यात आलाय. सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनमनं आपल्याच वाढदिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. 2018 साली पनवेलमधील पेंधर गावातील सोनम पाटील हिचा पेटाली गावातील अभिषेक केणी याच्यासोबत विवाह झाला होता. 2020 साली त्यांना पहिली मुलगी झाल्यानंतर दुसरा मुलगाच हवा यासाठी अंधश्रद्धा पाळत भगत भोंदूबाबा डॉक्टरांची ट्रीटमेंट करत दबाव टाकण्यात आला. मात्र 2024 साली दुसरी देखील मुलगी झाल्यानं सासरच्यांनी टोमणे मारत छळ करण्यास सुरुवात केली. दरम्यान पैशाची मागणी देखील करण्यात आली. दुसऱ्या मुलीचा 2च महिन्यात पाळण्यातच संशयास्पद मृत्यू देखील झाला. त्यामुळे सोनमला प्रचंड मानसिक धक्का बसला असताना देखील सासरच्यांनी लगेच पुन्हा बाळासाठी प्रयत्न करण्यासाठी दबाव टाकला. सासूला मुलगी नको होती अशी तक्रार देखील सोनमनं आपल्या बहिणीकडे केली होती. वारंवार पैशाची मागणी, टोमणे मारत मानसिक छळ याला कंटाळून अखेर आपल्या वाढदिवशीच सोनमनं आपल्या 5 वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः देखील आत्महत्या केली. यावेळी सोनमनं 8 पानांची सुसाईड नोट देखील लिहिली होती, ज्यात सासरच्यांकडून होणाऱ्या छळाचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी नवरा अभिषेक केनी, सासू प्रभावती आणि 4 नंदांविरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र महिला उलटूनही अद्यापही नवरा आणि सासू फरार असून या प्रकरणी पोलिसांनी कोणतीही अटक केली नाही किंवा कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केलाय. तर आरोपी पती आणि सासू जामीन मिळविण्यासाठी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती समोर आली आहे. आमच्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केला असून ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप करत आम्हाला न्याय द्या अशी मागणी सोनमच्या कुटुंबियांनी केली आहे.
डिसेंबरला ती मुलगी अंगावर पाजलं आईने आणि पाळण्यात झोपवली बेडरूममध्ये. आणि धीरे एक मग नंतर आम्हाला ते दवाखान्यात खारघरला नेले. खारघरला नेलं आम्ही आम्हाला तर त्याच्यानंतर त्यांचं ते आपले हॉस्पिटलला पोलीस ते देत नव्हते. पोलीस केस करा, पोलिसांना करा, पुढचं आम्ही काहीच करणार नाही, मग आम्हाला आम्ही कंप्लेंट नाही करायची का पोलीस केस नाही करायची. ते लोक घेऊन आले पोलीस. तिला 2 मुलीच होतात. माझ्या मुलींना तिला मग 4 मुले जमीन दिले, तुम्ही काय म्हणजे जास्त टॉर्चर करायला लागले. आणि ती मुलीने म्हणजे आम्ही समजावतो तिला का बाबा तू सुखी आहेस, जास्त आम्ही जर स्टेप वेगळी घेतली तू तुझा संसार बिघडेल, म्हणून ती सहन करत गेली. सहन करत गेली तर खाली मला 6, 6:15च्या दरम्यान फोन आला त्यांच्या गावातल्या चुलत्याचा, मी गलपास घेतला आहे.
तर मी पटकन साईटवर होतो तिकडं उसाटण्याला, मला यायला एक तास उसाटणं म्हणजे आई त्यांना म्हणजे गलपास घेऊन समाप्त झालं त्या, तरीसुद्धा जाणून म्हणून त्या हॉस्पिटलला पलव पलव असे लांब मुलगीला पण केलं तिनेच असं त्यांनी भासवलं. जो काय भले आता त्या आत्महत्या सुसाईड नोट पण तिची सोबत होती, पण त्या सुसाईड नोटवर ते म्हणजे आत्महत्या केली अशी दाखवलं भासवलं. आणि
सर, मी म्हणजे माझ्या मुलीला 2020ला पहिली मुलगी झाली. पहिली मुलगी झाल्यानंतर तर ते थोडं बहुत सासरची मंडळी नाराज होती का मुलगी झाली. 2023पासून त्यांची स्टेटमेंट चालू झाली, कुठं तांत्रिक मांत्रिक इकडे तिकडे भक्तांकडे डॉक्टरांकडे, आणि ते मला सांगायचे इकडे जायला लागतं तिकडे जायला लागतं, जाते नेतात जा, मी बोलत होतो डॉक्टरांकडे भक्तांकडे. तर ते मग हे केल्यानंतर कालांतराने 2024ला तिला दुसरी मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू, तिची नंदन, मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले. त्रास द्यायल्यानंतर ती घरी येऊन सांगायची की आम्हाला त्रास देतात, हे देतात. त्यांच्या पोरीला जास्त टॉर्चर करायला लागले तर तुझ्या घरून काय आणलं आहे, माझ्या मुलींना मी 5-5 एकर जमीन दिली चौघींना, तुझ्या बापाकडनं पण घेऊन ये काहीतरी 20-25 लाख रुपये घेऊन जा, आपला घर बांधकाम बाकी आहे. तर तिने माझ्या मोठ्या 2 नंबर मुलीला येऊन सांगलं की असे असे बोलतो पप्पांकडनं आपण मागायचं बरोबर नाही, एवढा मोठा कुटुंब चालवतात पप्पा. माझ्या कानावर त्यांनी लेट घातलं, पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं. नाही, ह्या 20-25 लाखामुळेच माझ्या मुलीचा जीव गेला आहे हे मी आवर्जून सांगतोय. आत्तापर्यंत मी 1 मेला मला वाटतं तक्रार केली पोलिसांना सर. आता 1 मेपासून तर ते आले पोलीस, आम्ही गेल्यानंतर सांगतात आमचा तपास चालू आहे, 2-2 टीम आम्ही लावल्यात. आणि त्याच्यानंतर त्याही मला वाटतं 15 का 14 एप्रिलला त्यांना 4 बहिणींना त्यांच्या जामीन पण झालं पनवेल कोर्टात. आणि आता 26 तारीख होती, हायकोर्टात ते गेले होते. 26 तारखेला पण त्यांचा जामीन फेटाळला आहे. 26 तारखेला आता त्या मुलाचा आणि त्याच्या आईचा आता ती 5 तारीख दिलेली आहे. पोलिसांचा तर ते म्हणजे पोलीस सांगतात की आम्ही तपास आमचा चालू आहे हे आहे. मी 24 एप्रिलला तिचा वाढदिवस होता, त्याच दिवशी मला फोन आला संध्याकाळी 6:15 दरम्यान का त्यांच्या म्हणजे चुलत या भावाने फोन केला का सोनमनी गलपास घेतला आहे, गलपास घेऊन सोनमला आम्ही खाली घेऊन हॉस्पिटलला चाललो आहे. आता 10-15 मिनिटांनंतर दुसरा फोन आला का नाही त्या लहान मुलीला पण तिने मारले, असा मला फोन आला त्यांच्याकडनं.
पण हे मला संशय वाटतंय, संशय म्हणजे त्यांनी हत्याच केली असं मला वाटतं. कारण त्यांनी आम्हाला 4:30ला त्यांच्या घरात गोंगाट झालेला होता. त्यांनी मला 6:15ला कळवलं आणि पोलिसांना सुद्धा त्यांनी 7:15ला कळवला. म्हणजे या 2-2.5 तासांनी त्यांनी जे पुरावे जे होते ते सर्व नष्ट करून आम्हाला फोन केला. ही त्याही स्वतःच म्हणजे दोन्ही मुलीची आणि नातीची स्वतःच हत्या केलेली आहे.
ती माझी बहीण सोनम अभिषेक केणी हिची 24 एप्रिल रोजी जी एक्सपायर झाली, त्या माझी बहिणीचं म्हणजे फक्त मुलगी नको मुलगा पाहिजे ह्या गोष्टीने जीवहानी झालेली आहे. कारण अक्षरशः तिच्या सेकंड बेबीज आहे त्या टायमिंगला त्याही चान्स घेतली. त्यावेळेला 1-1.5 वर्ष तिच्या मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट चालू होती की मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट, आणि त्यांना कन्सिव्ह व्हायसाठी 1.5 वर्ष लागलं. हां, तिच्या काय झालं होतं, जेव्हा ती ट्रीटमेंट चालू होती तेव्हा सकाळी 10-10:30 वाजता ते खिचडी भात किंवा काय फ्रूट ते पपयाच फक्त खायचं होतं, ते खायची आणि 10-10:30 वाजता ते डॉक्टर बोलवायचे आणि तिच्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे आणि दुपारी परत घरी पाठवायचे. परत जेवण वगैरे झालं की 4-4:30 वाजता जायचं, नंतर डबल दुसऱ्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे. अशा पण मला खूप त्रास होतोय, मग ठीक आहे राहू दे, जर एकदा कन्सिव्ह झाला मुलगा तर सुटून जाईल मी, अशा पद्धती. हां, ते भगत आणि ब्राह्मणांचं तर त्यांना खूप जास्त वेड होतं, खूप अंधश्रद्धा. कारण तिची बहीण सांगायची की मुरबाड साईडला कुठे वणी, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी तिला फिरवलं आणि ती घाबरायची, सांगायची आल्यावर की खूप जंगलात आहे, असं खूप आतमध्ये जंगलात नेत आहेत, मला भीती वाटते जायला. तर आम्ही म्हटलं की तुला नाही सहन होत तर तू तू बोल ना की नको हे ट्रीटमेंट, मला नाही सहन होते, मला आवडत नाही अंधश्रद्धा, ब्राह्मण भगत वगैरे. तर म्हणतात की नाही, हे कुठे तुला रेग्युलर करायचं आहे, एकदा मुलगा झाला की कुठे आपल्याला नेहमी नेहमी जायचं आहे, मुलगा झाला की नंतर बंद करूया आपण ही ट्रीटमेंट आणि अंधश्रद्धा ब्राह्मण वगैरे. मग त्याचं तिचं सासू आणि नवऱ्याच्या पुढे काही चालतच नव्हतं की ठीक आहे ना, नेतायत तर आपण जावं पाठीपाठी. पण ती खूप कंटाळली होती या ब्राह्मण भगत आणि डॉक्टर ट्रीटमेंट ह्यासाठी, मुलासाठी खूप म्हणजे तिला त्रास दिला की मुलगा व्हायलाच पाहिजे. तिच्या सासूचं नेहमी की माझ्या मुली 4 आणि माझा भाऊ एकटाच आहे, मग त्याला मुलगा व्हायलाच पाहिजे ना, त्याचा वंश वाढायलाच पाहिजे ना, त्याच्यासाठी फक्त मुलगा हवाय, मुलगा हवाय, हीच असायची तिची. आणि हे म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे. ॲक्च्युली हे सर्व बनावट, त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली. कारण त्यांना मुली नको होत्या. पहिली पण मुलगी झाली ती 4-4.5 वर्षाची होती देवांश्री केनी, आणि आता दुसरी 2-2.5 महिन्याची मुलगीसुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात सासूनी, त्यावेळेला पण सासूनीच पाहिली का तिची डेट झाली म्हणून. सासूच तिला सांगत आली की बाळ डेट झाले. त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली, सासूच बघत आली. आणि मलाही तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली, खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते. आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले आहेत. तो पण संशय आहे का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलंय. म्हणजे आता कसं झालं, त्यांच्या स्टेटमेंट एकदम चुकीच्या याव्या लागल्या. एकदा तिची सासू सांगते की मी आजूबाजूवाल्यांना बोलवली आणि मग तिला उतरवली. दुसऱ्या दिवशी नवरा सांगतोय का मी साईटवरून आलो आणि मग उतरवली तिला. म्हणजे स्टेटमेंट एकाची पण खरीखुरी नाहीये, सगळे चुकीचे सांगतायत. आणि 4-4:30 वाजता आजूबाजूचे लोक सांगतात की 4-4:30 वाजता हे सर्व प्रकार घडले आणि माझ्या पप्पांना आम्हाला 6, 6:15 या दरम्यान फोन यायला लागले. मग 1.5 तास त्यांनी का लेट सांगितला? त्या लोकांनी दाखवलंय की आत्महत्या आहे, म्हणजे गळफास घेतलाय. आणि ॲक्च्युली जर ती भिंतीवर असं म्हणजे ती सांगतात की एकदा सांगतायत तिचा नवरा की औषध खाल्लंय आणि दिसतोय गळफास घेतलाय. मग ॲक्च्युली हा संशयच आहे ना. तुम्ही सांगताय की औषध खाल्लंय आणि पोस्टमॉर्टममध्ये औषध कुठेच नाही आणि गळफास आहे. मग तो प्रकार आणि ते समोरून अजून समोर आम्हाला माहितीच नाही का त्या दिवशी नेमकं घडलंय काय. ॲक्च्युली ते समोर आलेच नाही. 4-5 दिवसानंतर ते फरार झाले आणि अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेतलं सुद्धा नाही. पोलिसांना एवढा वेळ का लागतोय? वैष्णवीताईचे जर आरोपी 2 दिवसात सापडतायत, तर हिच्या आरोपींना 1 महिना का लागलाय पकडायला? कुठेतरी कमी पडतायत ते. पोलिसांना राजकीय दबाव असेल, कोणत्याही प्रकारचा दबाव असेल असं मला वाटतं, की 1 महिना होतोय की ते सापडत नाही अजून आरोपी.
हां, सोनमने मला जेव्हा मुलगी झाली ना, 1 महिन्यानंतर मला फोन, म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यासाठी. जायचे मी तिला 8 दिवसांनी 15 दिवसांनी भेटायला पण जायचे, पण ती सांगायची नाही. पण तिचं तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायची ती. तिने फोन केला मला की विचारलं की नानी कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी? म्हटलं असं का विचारते तू? तर काही नाही बोलली. शी बोलतं असं कसं झालं? असं तिने शब्द उच्चारला माझ्यासमोर. मी पण थोडीशी विचार पडली की मुलगी आताशी याच्या सेकंड नाही झालं तर का अशी नर्वस पडली?
संशय वाटतो.
संशय वाटते मला. मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आमची स्टेटमेंट घेतली ना, तर माझी छोटी जाऊची स्टेटमेंट मी समोरच होती. म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं? तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे. म्हटलं प्रूफ कुठे? आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केली? डिक्लेअर नाही ना, तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते? असं पोलिसांनी मला मागणी काय आता आम्हाला आमचं म्हणणं आहे त्यांना तुम्ही शिक्षा झालीच पाहिजे त्यांना. आता पोलिसांना मी प्रश्न, पोलीस मला विचारतात का तुम्ही काय वकील होऊन आलेत का माझ्याकडे? म्हटलं सर तसं नाही, मला आम्हाला समोरून प्रश्न विचारतो लोक, म्हणून मी तुम्हाला क्वेश्चन केले. म्हटलं मग तुमची अपेक्षा काय मी उत्तर द्यावं? तर ते स्टेटमेंटमध्ये बरंचसं टाकलं. म्हटलं जे नाही ते स्टेटमेंट टाकू नका, आहे की नाही? तिची हत्या झाली आहे की आत्महत्या केली आहे आपल्याला माहीत नाही आहे, आहे की नाही? मग.